नमस्कार, मी विनायक पाटील, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. इथून मी जवळजवळ एक 5-6 वर्षापासून द्राक्षबाग पिकवतोय. एकंदरीत विचार केला तर मी आजपर्यंत ढोबळ मानाने आपलं इतर खते सोडून द्राक्षबाग पिकवत होतो. पण जसजसं मला टाटाचे ग्रेड वापरण्याचा सल्ला मिळाला तसं एकंदरीत माझ्या बागेत फरक दिसायला लागला. सगळ्याच गोष्टीत, म्हणजे जवळजवळ मालाची फुगवण असू दे, लस्टर असू दे, कॅनॉपी असू दे, कुठं ममिफिकेशन नाही. आज सुपर सोनाका व्हरायटी आहे माझी. झाडावर नाही म्हटलं ते 4-5 पेटी माल आहे, तर पण कुठेच काही व्हेरिएशन नाही, काही प्रॉब्लेम नाही. आणि पहिलं सांगायचा मुद्दा असा की उन्हाळ्यामध्ये आमच्या गारपीट झाली होती. गारपीटमध्ये अक्षरशः बाग पिकते की नाही अशी शंका वाटत होती. पण साहेबांच्या शेड्यूल प्रमाणे आणि सल्ल्याप्रमाणे टाटाच्या ग्रेड वापरत गेलो. एकंदरीत त्याला मला 100% मला रिझल्ट मिळाला आहे. आज विचार केला तर त्या मानाने चांगली गोष्ट आहे. बाकी एकंदरीत तुम्ही पण टाटा ग्रेड वापरा, त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि खर्चात पण बचत आहे. मेन म्हणजे इतर खतं जे इतर भरमसाठ आणून सोडतो आपण, त्याचं इतर काही सोडण्याची काहीच आवश्यकता नाही आपल्याला. त्यामुळे माझ्या अनुभवानं म्हटला तर एक टाटा ग्रेड हे एक नंबर सोल्युशन आहे आपल्याला वापरण्यासाठी.
अॅक्वाफर्ट आणते फळांमध्ये चमक.
अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर विश्वास यांना 81086 22210.